नमस्कार, मी नेहा आणि तुमचं स्वागत करते InfoWariच्या या व्हिडिओत. शिंदे गटाचे आमदार Anil babar यांचं वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी निधन झालं. ekhnath shinde यांचे विश्वासू अशी त्यांची ओळख होती. ekhnath shinde यांनी Shivseneत बंड केल्यानंतर वयाने ज्येष्ठ असूनही बाबर यांनी ekhnath shinde यांचं नेतृत्व मान्य केलं आणि त्या पलीकडे जाऊन मंत्रिपदासाठी देखील उगीचच आग्रह केला नाही. मात्र मतदारसंघातील जनतेत Anil babar यांची एक वेगळी ओळख होती. सांगली जिल्हा म्हटलं की कृष्णा खोरे, ऊस द्राक्षे बागायतदार, साखर कारखानदार आणि या साखर कारखानदारीवर मोठे झालेले राजकीय नेते अशीच उर्वरित महाराष्ट्राला या जिल्ह्याची काय ती ओळख होती. मात्र या जिल्ह्यात असेही तालुके आहेत जिथे परिस्थिती नेमकी उलटी आहे. कृष्णा खोऱ्यापासून लांब आटपाडी, खानापूर तालुके हे असे तालुके आहेत जिथल्या जनतेच्या पाचवीलाच दुष्काळ पुजलेला आहे. एकतर पर्जन्य छायेत हा प्रदेश असल्याने इथे पाऊस तसा कमीच, त्यातच सिंचनाची सोय नव्हती, त्यामुळे एक सलग नुसती वाळलेल्या गवतांनी पसरलेली माळराने एवढीच काय ती या भागाची ओळख होती. मात्र आता परिस्थिती बदलली आहे. तालुक्यात सर्वदूर टेंभू योजनेचे कालवे पसरलेत. जिथे टँकर शिवाय पर्यायच नव्हता तिथे आता घरोघरी पाण्याचे नळ आलेत. नुसतं गवत आणि कुसळ अशी या भागाची ओळख होती, तिथं आता सर्वदूर हिरवागार ऊस पाहायला मिळतोय. आणि याचं श्रेय ज्या लोकांना जातं त्यामध्ये अग्रक्रमावर असणारं नाव म्हणजे Anil babar. Anil babar हे Shivsena शिंदे गटाचे आमदार आहेत. निमोनिया झाल्याने Anil babar यांच्यावर उपचार सुरू होते आणि त्यामुळेच त्यांची प्राणज्योत मालवली. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या बाबर यांनी वयाच्या एकोणीसाव्या वर्षीच राजकारणात आपलं पाऊल ठेवलं. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी मूळ गाव असलेल्या गारडी या गावचे ते सरपंच झाले. पुढे एकोणीसशे बहात्तर साली सांगली जिल्हा परिषदेमध्ये सदस्य म्हणून निवडून आले. त्यानंतर त्यांना एकोणीसशे एक्क्याऐंशी साली सांगली जिल्हा परिषदेच्या इमारत विभागाचे सभापतीपद मिळाले. एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद दरम्यान खानापूर पंचायत समितीचे सभापतीपद भूषवले. एकोणीसशे नव्वद साली पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. एकोणीसशे नव्याण्णव साली पुन्हा आमदारकी मिळवली, मात्र त्यानंतर त्यांना पुढील दोन टर्म पराभव झाला. मात्र तरीही खचून न जाता त्यांनी जोरदार कमबॅक केला. दोन हजार चौदा साली राष्ट्रवादी सोडून Shivseneत प्रवेश केला आणि दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असं दोन टर्म ते Shivseneच्या चिन्हावर निवडून आले. महत्वाचं म्हणजे तालुक्यात Shivseneची नाममात्र ताकद आहे, त्यामुळे केवळ वैयक्तिक करिश्म्यावरच बाबर निवडून येत होते आणि त्यांचा हा वैयक्तिक करिश्मा होता त्यांच्या कामाचा. सांगली जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त भागामध्ये पाणी आणण्यासाठी, सिंचनासाठी त्यांनी अधिक प्रयत्न केले.
कृष्णा खोऱ्यातील पाणी आणि टेंभू योजना कार्यान्वित व्हावी म्हणून ते सतत झगडत होते. विटा आणि खानापूर मतदारसंघात शिंदेंच्या सहकार्याने कोट्यवधींची विकास कामे त्यांनी मंजूर करून घेतली. तसेच सुरुवातीपासूनच त्यांनी टेंभू योजनेचा पाठपुरावा घेतला. टेंभू योजना पूर्ण करण्यासाठी त्यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची साथ सोडून त्यांनी शिंदेसोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. सोबतच बेघरांना घरे मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणे, रक्तदान शिबिरांचे आयोजन करणे किंवा शिक्षण संस्थानाच्या माध्यमातून शिक्षणाचा तळागाळापर्यंत केलेला प्रसार असो, अनिल बाबर यांनी एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून काम केले. त्यामुळेच अनेक तुल्यबळ प्रतिस्पर्धी असून देखील बाबर शेवटपर्यंत वरचढच राहिले. महत्त्वाचं म्हणजे गोपीचंद पडळकर हे भाजप नेते याच मतदारसंघातून येतात. मात्र बाबर यांच्या पुढे त्यांना देखील निभाव लागला नव्हता आणि ते सातत्याने त्यांचं होम ग्राउंड सोडून इतर मतदारसंघात तयारी करत राहिलेत. अशा या दुष्काळी भागाला हिरवा शालू नेसवणाऱ्या आमदाराला इन्फोवारीकडून भावपूर्ण श्रद्धांजली. अशाच काही नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.